सोशल मीडियावर रोजच अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. विचित्र, मजेशीर, हटके, धोकादायक, आश्चर्यकारक अशा गोष्टी सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असतात. सोशल मीडियावर कधी कधी असे काही व्हिडिओ समोर येत असतात ज्यावर विश्वास ठेवणं देखील कठीण होतं. आता असाच एक व्हिडिओ समोर आला आहे ज्यावर विश्वास ठेवणं तुम्हाला देखील कठीण वाटेल. भारतीय रेल्वेनं रोज लाखो प्रवासी प्रवास करतात. सर्वात सुरक्षित प्रवास रेल्वेचा म्हटला जातो. सोशल मीडियावर अनेक रेल्वे संदर्भातील व्हिडिओ व्हायरल होत असतात. आता असाच एक रेल्वेचा विचित्र व्हिडिओ समोर आला आहे, जे पाहून तुम्हालाही धक्काच बसेल. खरंतर या व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये रेल्वे कर्मचारी रेल्वेचा डबा ढकलताना दिसत आहेत. हा ट्रेनचा डबा अधिकाऱ्यांचा असल्याचे सांगण्यात येत आहे, ज्यामधून ते तपासणीसाठी जातात. याबाबत तपासणी करणाऱ्या वाहनामध्येच बिघाड झाल्याचे सांगण्यात येत आहे. हे संपूर्ण प्रकरण उत्तर प्रदेशातील अमेठीच्या निहालगढ रेल्वे स्थानकाचं आहे. अधिकारी सुलतानपूरकडून डीपीसी ट्रेननं लखनौच्या दिशेने जात होते. त्यावेळी ट्रेनमध्ये अचानक बिघाड झाला. वास्तविक रेल्वे अधिकाऱ्यांसाठी बांधलेली डीपीसी ट्रेन रुळांच्या मधोमध तुटली होती. त्यामुळे ट्रेन स्थानकाच्या बाहेरच थांबली. डीपीसी ट्रेनमध्ये बिघाड झाला तेव्हा ती मेन लाईनवर उभी होती असे सांगण्यात आले. ही गाडी मेन लाईनवर उभी असल्यानं इतर गाड्यांच्या मार्गामध्ये तिच्यामुळे अडथळा होऊ नये म्हणून रेल्वे कर्मचाऱ्यांनी ट्रेन मेन लाईनवरून लूप लाईनवर ढकलली. कर्मचारी रेल्वेला ढकलत असल्याची घटना कोणीतरी आपल्या कॅमेऱ्यात कैद करून घेतली. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यामुळे रेल्वे विभागाची बदनामी होत आहे. समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये काही लोक रेल्वे फाटकावरून ट्रेन ढकलून पुढे नेत असल्याचे दिसत आहे. आता ही गाडी दुरुस्तीसाठी पुढे पाठविण्यात आल्याचे सांगण्यात आले. कोणीतरी या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड केला, जो आता व्हायरल होत आहे.